नमस्कार, मी साक्षी शिंदे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. अज्ञाताने दुचाकी जाळली, नाशिक पुण्याचे लोण खालापुरात नागरिक धास्तावले. शेळीसारखा नाही वाघासारखाच जगणार, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची सरकारवर जोरदार टीका. जुगार अड्ड्यावर धाड, सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांच्या मुद्देमालासह बारा आरोपींना अटक. किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक उत्साहात, संभाजी महाराजांच्या जयघोषाने raigad दुमदुमला. आमदार जितेंद्र आव्हाड आणि छगन भुजबळ यांच्या सुरक्षेत कपात, धनंजय मुंडेंचे सरकारवर टीकास्त्र. राहुल गांधी आणि सोनिया गांधींचं नेतृत्व आश्वासक, शरद पवार यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री चषक स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा, आमदार मोनिका राजे यांच्या खेळाडूंचे कौतुक. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. घरासमोर उभी करून ठेवलेली दुचाकी रात्रीच्या वेळेस अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याने एकच खळबळ उडाली असून नाशिक पुण्याचे दुचाकी जाळण्याचे लोण खालापूरपर्यंत पोहोचल्याने नागरिक धास्तावले आहेत. गुरुवारी पहाटे चारच्या सुमारास हेमंत जंगम यांना घराबाहेर गोंगाट ऐकू आला. हेमंत दरवाजा उघडून बाहेर आले असता त्यांची दुचाकी जळत असल्याचे दिसले. ग्रामस्थांच्या मदतीने पाणी ओतून त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचा भडका मोठा असल्याने दुचाकी संपूर्ण जळून खाक झाली. हेमंत यांच्या दुचाकी शेजारी उभी असलेल्या दुसऱ्या दुचाकीने पेट घेण्याच्या अगोदरच आग आटोक्यात आणल्याने दुसरी दुचाकी वाचली.
आम्ही झोपेत होतो. एक साडेतीनच्या आसपास आवाज आला, तर मी दरवाजा उघडला, गाडी पूर्ण पेटलेली होती. मग साईडला टाकी होती, त्या टाकीचं झाकण उचलून गाडीवर पाणी टाकलं आणि साईडच्या गाडीला पण हे झालेलं, धग लागलेला. पुढे आता पोलीस पोलीस कंप्लेंट देणार आहोत. आमची माझी शाईन होती, शाईन सी बी शाईन होती. गाडीचा नंबर होता M H forty six A T four five seven six.
Khalapur पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. Chhagan Bhujbal शेळीसारखा कधीही जगणार नाही, जगेल तो वाघासारखाच असा इशारा देतानाच माझ्या छातीत सहा महिने कळ आली नाही असं काही ट्रोलिंग सुरू आहे. माझ्या छातीत कळ आली नाही, परंतु माझ्या भाषणाने तुमच्या छातीत कळा का यायला लागल्या आहेत, अशा शब्दात ट्रोलिंगच्या बातम्यांचा समाचार आपल्या खास शैलीत छगन भुजबळ यांनी नाशिकमधील घोटी येथील जाहीर सभेत घेतला.
ओबीसींच्या मतांसाठी भाजप सरकार सातशे कोटींचा निधी जाहीर करते.
अरे घरी बसण्याची तुमची वेळ आहे, मग सातशे कोटी रुपये देणार कुठून, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ यांनी सिन्नर येथील जाहीर सभेत केला. ओबीसींचे आरक्षण रद्द करण्यासाठी कोर्टात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. ओबीसींचे आरक्षण कमी करण्याचा प्रयत्न यांचा आहे. नऊ न्यायाधीशांच्या खंडपीठाने ओबीसींचे आरक्षण दिले आहे असे सांगतानाच आज ओबीसींचे सतरा टक्के आरक्षण राहिले आहे, तर नऊ टक्केच नोकऱ्यांमध्ये आरक्षण भरलेले आहे, अशी माहिती आमदार छगन भुजबळ यांनी दिली. सवर्णांना दहा टक्के आरक्षण जाहीर केले आहे, परंतु हे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही याबाबत शंका आहे. यांना साडेचार वर्षात सुचलं नाही, परंतु पाच राज्यात फटका बसल्यावर ज्याला पाहिजे ते द्यायला हे सरकार तयार झाले आहे, अशी टीकाही छगन भुजबळ यांनी केली. राज्य करण्याची यांची लायकी नाही, यांची लवकरच घरवापसी करा, असे आवाहनही आमदार छगन भुजबळ यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्धार परिवर्तन संपर्क यात्रेचा आजचा सहावा दिवस असून परिवर्तन यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात नाशिक जिल्ह्यातून झाली. घोटी येथील दुसरी सभाही प्रचंड गर्दीमध्ये पार पडली. Bureau report, Sanwad Marathi live, Nashik.
Marathwada Khandesh सीमेवर फरदापूर गावालगत चेंडेश्वर शिवारात छन्नामन्ना जुगार अड्ड्यावर सिल्लोडच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी धाड टाकून चोपन्न हजार रुपये रोख, बारा दुचाकी, दहा मोबाईल असा एकूण सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल आणि बारा आरोपींना अटक केली आहे.
फरदापूर परिसरातील चैडेश्वर शिवारात छन्ना मन्ना पत्त्याचा क्लब सुरू असल्याची माहिती मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुळ, भागवत शेळके, कृष्णा उगले, सचिन भुमे, रमेश काजळे, विनायक सोनवणे, कृष्णा घुगे यांच्या पथकाने धाड टाकून ही कारवाई केली. अस्लम पठाण, Sanwad Marathi live, अजिंठा, औरंगाबाद.
छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक किल्ले raigad वर उत्साहात साजरा झाला. श्री शंभूराजे राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास कोल्हापूर, सातारा, नाशिक, औरंगाबाद, उस्मानाबाद, सांगली, मंगळवेढा, पुणे, पंढरपूर, कल्याण, नवी मुंबईसह पानिपत येथून शिवभक्त आले होते.
फुलांनी सजवलेल्या पालखीत संभाजी राजांच्या प्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषेत नटलेले तरुण तरुणी सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला. सप्तसिंधूंच्या जलाने संभाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक करण्यात आला. यावेळी शिवभक्तांनी एकच जल्लोष केला.
छत्रपती संभाजी महाराजांचा हा तीनशे अडतीसावा राज्याभिषेक सोहळा आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा समितीचं हे पाचवं वर्ष. खरं तर तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा संपूर्ण जगामध्ये पोहोचला आहे, पण तुलनेने छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य, त्यांचं चरित्र हे आजपर्यंत जगामध्ये तेवढ्या प्रमाणात पोहोचलेलं नाही आहे. छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक सोहळ्यामागचं प्रमुख उद्दिष्ट हेच आहे की छत्रपती शंभूराजांचं कार्य, त्यांचं चरित्र घराघरामध्ये जगभरात पोहोचवणे. आणि हा जो आपला छत्रपती शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जे बारा मावळ असेल तिथं छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, हे बारा मावळ असेल, त्याचबरोबर सात नद्या असं सप्तसिंधूंचं सगळ्या नद्यांचं आणि सप्तसिंधूंचं पाणी हे बारा कळशांमध्ये आणून त्या पाण्याने आपण छत्रपती शंभूराजांच्या चरणावरती अर्पण करून तो अभिषेक या ठिकाणी होत असतो. आणि यावर्षी आपण अभिषेक करताना एक विशेष असं ज्या अशा व्यक्तींच्या हस्ते अभिषेक ठेवला आहे की त्या व्यक्ती, त्या संस्था छत्रपती शिवरायांनी बांधलेल्या आणि त्यांनी जिंकलेल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणाऱ्या ज्या संस्था आहेत, ज्या व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींच्या हस्ते या आपण अभिषेक या ठिकाणी करणार आहोत. असं वैशिष्ट्य या राजाभिषेक सोहळ्याचं आहे. आणि हिंदुस्थानच्या इतिहासात पहिल्यांदाच हा जो छत्रपती शंभूराजे राजाभिषेक सोहळा आहे, या सोहळ्यामध्ये प्रथमतः महिलांना त्यांच्या हस्ते आपण छत्रपती शंभूराजांना अभिषेक करण्याची अनुमती त्या ठिकाणी दिली आणि ती प्रथा या ठिकाणी आपण पायंडा पाडला. असं वैशिष्ट्य या
या ठिकाणी अ, किल्ले raigad येथे शंभू राज्याभिषेक तीनशे अडतीस साजरा होत आहे. अ, आम्ही याची तयारी खरं सहा महिन्यापासूनच करतो. मग ते जेवण असेल, सजावट असेल, ढोल ताशा पथक असेल, या सगळ्यांच्या आम्ही तयारी सहा महिन्यापासूनच करतो. आणि हे आयोजन पूर्ण महाराष्ट्रातील आणि भारतातील सगळे शिवशंभू पाईक ही जबाबदारी वाटून घेतात. आम्ही अ, या सोहळ्यासाठी तीन दिवस अगोदरच किल्ल्यावरती आलेलो आहोत. मग ते अ, सामान चढवणं असेल, मग जेवणाचं सामान असेल, सजावटीचं असेल आणि अ, हे सामान सगळं आम्ही चढवून काम सुरू केलं आहे. आणि आज अ, तीनशे अडतीसावा शंभू राज्याभिषेक सोहळा होत आहे. आता पालखी ही अ, बाजारपेठेमधून शिरकाई मंदिराच्या इथं शिरकाई देवीच्या मंदिरात जाऊन अ, तिथे अ, हार अर्पण केला जा- जाईल. त्यानंतर अ, किल्ल्यावरती गडपूजन होईल. थोड्याच वेळात आपण अ, ध्वजपूजन होऊन संभाजी महाराजांची पालखी ही राज्यसदरेकडे मार्गस्थ होईल आणि राज्यसदरेवरती अ, वर्षभर किल्ल्यांवर राबणारे जे हात आहेत, म्हणजे जे संवर्धनवादी म्हणजे गड संवर्धन करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत हा अ, राज्याभिषेक सोहळा होणार आहे.
या प्रसंगी हिरोजी इंदुलकर यांचे वंशज श्रीनिवास इंदुलकर, सरदार कान्होजी जेधे, इंद्रजित जेधे, सरदार जैताजी करंजावणे यांचे वंशज गोरख करंजावणे, सरदार जैताजी करंजावणे यांचे वंशज गोरख करंजावणे, कृष्णाजीराज बांदल यांचे वंशज करणसिंह बांदल आदी शिवकालीन घराण्यातली व्यक्ती उपस्थित होते. या प्रसंगी चित्रकार प्रमोद मूर्ती पुणे यांनी काढलेल्या संभाजी राज्याभिषेक या प्रतिमेचे प्रकाशन करण्यात आले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, किल्ले raigad.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live. विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि छगन भुजबळ यांची सुरक्षा कमी करण्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. दोघांची सुरक्षा कमी करणे गंभीर बाब असून निवडणुकीच्या तोंडावर असा निर्णय घेणे धक्कादायक असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे.
धनंजय मुंडे नाशिक येथे बोलत होते. आव्हाड यांना धमक्या आल्या आहेत, त्यांची हत्या करण्याचा सरकारचा कट तर नाही ना, असा सवाल त्यांनी केला आहे. दरम्यान सरकारने या गोष्टीला गांभीर्याने घ्यावे हे सांगण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं मुंडे यांनी सांगितलं. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.
देशाचं नेतृत्व करायला सोनिया गांधी आणि राहुल गांधी योग्य असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं आहे. ते एका कार्यक्रमात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी काँग्रेसवर खापर फोडत असतात, पण ते योग्य नसल्याचं पवार यांनी म्हटलं आहे.
महाआघाडीबाबतही शरद पवार यांनी वक्तव्य केलं आहे. राज्य पातळीवर आघाडी करण्याची जबाबदारी माझ्यावर असल्याचं पवारांनी म्हटलं आहे. दरम्यान भाजप विरोधातल्या सर्व पक्षांना पाठिंबा असून त्यांना महाआघाडीत सामील होण्याचं आवाहन शरद पवार यांनी केलं आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Pune.
Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मुख्यमंत्री चषक स्पर्धेत विजयी झालेल्या संघांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मोनिका राजळे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन तांबे, जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड उपस्थित.
या स्पर्धेत एकूण एकशे चौऱ्याऐंशी खेळाडूंनी बक्षिसे जिंकली. बक्षीस वितरण आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते करण्यात आले. सुनील नजन, Sanwad Marathi live, अहमदनगर.
बातमीपत्रात वेळ इथेच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.